नमस्कार, आपलं खानापूरमध्ये सर्वांचे स्वागत. स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेत या वर्षापासून पी you see पदवीपूर्व कॉलेजची सुरुवात होणार असून विज्ञान, कॉमर्स आणि आर्ट्स या तिन्ही शाखाचे अभ्यास वर्ग सुरू होणार असून या तिन्ही विषयाचे शिक्षण या वर्षापासून देण्यात येणार असल्याची माहिती स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचे अध्यक्ष एडवोकेट चेतन मनेरिकर यांनी बोलाविलेल्या पत्रकार परिषदेत दिली. यावेळी शिक्षण संस्थेचे सेक्रेटरी सुहास कुलकर्णी, संचालक दिलीप शापूरकर, सदानंद कपिलेश्वरी, जयंत तिनेकर, पी you see पदवीपूर्व कॉलेजचे प्रिन्सिपल पी के चापगावकर, हायस्कूलच्या प्रिन्सिपल श्रद्धा पाटील उपस्थित होत्या. सुरुवातीला हायस्कूलचे प्रिन्सिपल श्रद्धा पाटील यांनी सर्वांचे स्वागत केले आणि बैठकीचा उद्देश सांगितला. त्यानंतर शिक्षण संस्थेचे सेक्रेटरी सुहास कुलकर्णी यांनी प्रास्ताविक व शाळेची स्थापना व इतर विषयाबद्दल माहिती सांगितली. पुढे माहिती देताना शाळेचे अध्यक्ष चेतन मनेरिकर म्हणाले की,
स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेतर्फे मी हार्दिक स्वागत करतो. माझे सहकारी श्री सुहास कुलकर्णीने आत्ताच कन्नडमध्ये सांगितलं की एकोणीसशे शहाऐंशी साली या संस्थेचं बीज रोवलं गेलं आणि आज आपण दोन हजार पंचवीसमध्ये आहे. संस्थेची एवढी मोठी बिल्डिंग आहे, त्याशिवाय जे काही दा दानाच्या स्वरूपात मिळाले आहेत, ज्या डोनर्स आहेत त्यांनी दान दिल्यामुळं संस्थेला आज आपण एवढी तीन मजली बिल्डिंग इथं बघू शकतो. आणि संस्था सुरुवात झाल्यापासनं सुरुवातीला खानापूरमध्ये एकच मोठी इंग्लिश मिडियम शाळा होती. सर्व पत्रकार बंधूंना माहिती आहे की कोण कुठली शाळा होती. आणि त्यानंतर भारतीय संस्कृतीची जोपासना व्हावी म्हणून श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेची स्थापना आमच्या संस्थेचे जे म्हणजे पूर्वीचे जे ट्रस्ट कमिटी मेंबर्स आहेत त्यांनी ब्याण्णव साली ऑफिशियली ट्रस्ट स्थापन केली. त्याआधी आमचे सहकारी जयंत तिनेकर हे सुद्धा बालसंस्कार केंद्राच्या माध्यमातून त्यांनी या संस्थेची म्हणजे त्यांनी सुरुवात केली होती. आणि ती संस्था ह्या आमच्या स्वामी विवेकानंद शाळेच्या ट्रस्ट कमिटीमध्ये सुद्धा ते सुद्धा संस्थेमध्ये आमच्या समविचारी असल्यामुळे एकत्र आले आणि स्वामी विवेकानंद शिक्ष एज्युकेशन ट्रस्ट स्थापन झाली. ट्रस्टचे पहिले अध्यक्ष म्हणून डॉक्टर वागळे होते आणि त्यानंतर टाईम टू टाईम तीन तीन वर्षांनी किंवा पाच वर्षांनी मॅनेजमेंट कमिटीनं आतापर्यंतची ही घोडदौड चालू ठेवलेली आहे. या कार्यकाळामध्ये आमच्या शाळेमध्ये ज्या लोकांनी शिक्षण घेतलं ती मुलं आज कित्येक मुलं इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट म्हणा किंवा चांगल्या क्षेत्रामध्ये कॉर्पोरेट वर्ल्डमध्ये आहेत, वकील झालेले आहेत, इंजिनियर झालेले आहेत, डॉक्टर झालेले आहेत. निवेदिता सरदेसाई म्हणून आमच्या शाळेची पहिल्या बॅचची विद्यार्थिनी डॉक्टर झाली. त्याशिवाय माझाच पुतण्या आता त्याला इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट म्हणजे बनारस हिंदू सॉरी बनारस हिंदू युनिव्हर्सिटीमधनं त्याचं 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 शिक्षण पण इथं पाचवीपर्यंत झालं होतं आणि त्या सगळ्यांना आज मोठ्या पगारावर ते मुंबई, पुण्यासारख्या ठिकाणी काम करतायत. स्वतः आमच्या ट्रस्ट कमिटीचे जे सदस्य आहेत सुहास कुलकर्णी, त्यांचा मुलगा या शाळेमध्येच त्यानं शिक्षण घेतलं आणि आज तो कॅनडामध्ये सेटल झालेला आहे. तिथं अटर्नी म्हणून तो काम करतोय आणि भारतामध्ये सुद्धा त्याला मोठ्या प्रमाणावर पगाराच्या संधी उपलब्ध होत आहेत, परंतु तो सध्या त्याच्या योग्यतेची संधी मिळत नसल्यामुळे अजूनही तो कॅनडामध्ये काम करतोय. तर देश विदेशामध्ये या संस्थेच्या विद्यार्थ्यांनी विद्यार्थी आज वर्ग काम करतोय. आमची संस्था भले इन्फ्रास्ट्रक्चरच्या बाबतीमध्ये मोठी नसेल, परंतु इतर शाळांच्या तुलनेनं इथं होणाऱ्या परीक्षा सुद्धा स्ट्रिक्टली घेतल्या जातात. मुलांना पर्सनलाइज अटेन्शन दिलं जात आहे आणि पुढं जाऊन समजा त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी करिअर काउन्सिलिंग सुद्धा केलं जातंय. आमच्या संस्थेचा योग्य कारभार बघितल्यामुळं आज जयंत देशपांडे नावाच्या खानापूरच्या भूमिपुत्रानं, जे दुबईला सेटल्ड आहे, त्यांनी छत्तीस लाख रुपयाची एक भरीव देणगी आमच्या संस्थेला दिली. त्यामुळं आम्ही आमचा तिसरा मजला बांधू शकलो. त्याशिवाय जे डेस्क तुम्ही आता बघितले ते डेस्क सुद्धा एका डोनरनं दिलेत. मल्ल्या म्हणून एक इंडस्ट्रियलिस्ट आहेत, त्यांनी आम्हाला एकशे वीस डेस्क दिले. आणि ह्या दान धर्माच्या माध्यमातूनच, कारण आम्हाला गव्हर्नमेंटचं फंडिंग नाही आहे, परमनंटली अनएडेड इन्स्टिट्यूशन असल्यामुळं आम्हाला सरकारकडनं काहीही मदत मिळत नाही, तरीसुद्धा चांगल्या लोकांच्या सदिच्छांमधनं, त्याचप्रमाणे मिळणाऱ्या डोनेशनच्या माध्यमातून आम्ही आज इथपर्यंत पोहोचू शकलोय. त्याच्यात तुमचाही सगळ्यांचा मोठा सहभाग सहभाग आहे, कारण ज्या ज्या वेळी आम्ही बातम्या पाठवतो त्या त्यावेळेला तुम्ही त्या बातम्या पेपरला येतात आणि त्याच्याबद्दल चर्चा होत असते. स्वामी विवेकानंद शाळेच्या बाबतीमध्ये समाजामध्ये एक आत्मीयता आहे आणि त्याच याचा आपण आपल्याला पुढं काहीतरी ऋण आहे, म्हणूनच संस्थेनं आता पुढं दोन हजार पंचवीस सव्वीस सालासाठी आम्हाला प्री युनिव्हर्सिटी बोर्ड, कर्नाटक सरकारच्या प्री युनिव्हर्सिटी बोर्डानं सायन्स, कॉमर्स आणि आर्ट्स या क्षेत्रासाठी पी you see one आणि टूची आम्हाला परवानगी दिलेली आहे. आणि आम्ही ज्या ज्या वेळेला कॅम्पेनिंगसाठी गेलो, म्हणजे आमच्या कॉलेजच्या कॅम्पेनिंगसाठी गेलो, त्या त्या वेळेला हायस्कूलमध्ये आम्हाला उत्तम प्रतिसाद लाभलेला आहे. त्याचप्रमाणे पालकवर्गाला सुद्धा, जे आमच्या शाळेत शिकतात ते पालकवर्ग सुद्धा म्हणतात की स्वामी विवेकानंद स्कूल सेफ आहे, त्यामुळे आम्ही आमच्या मुलाला इथंच पाठवू. कारण आजकाल काय झालंय, मुलांना नाना प्रकारची व्यसनं वगैरे असतात, तर त्याच्यावर कंट्रोल करणं सुद्धा पालकांना अवघड जातंय. तर त्यासाठी सुद्धा आम्ही मुलांना त्यांचं व्यक्तिमत्व विकास व्हावा यासाठी सुद्धा खूप प्रयत्न करत असतो. त्याशिवाय दर्जेदार शिक्षण म्हणजे क्वालिटी एज्युकेशन मिळाली पाहिजे. आम्ही भले तालुक्याच्या ठिकाणी जरी राहत असलो तरी सुद्धा मोटिवेशन मिळावं मुलांना म्हणून, म्हणजे त्यांना एक प्रकारे आपल्या व्यवसायामध्ये व्यवसाय करायचा असेल, नोकरी करायचं असेल तर त्यासाठी मोटिवेशनल टॉक सुद्धा आम्ही दरवर्षी इथं आयोजित करतो. त्याचप्रमाणे शाळेतर्फे जी फी घेतली जाते ती फी अत्यंत परवडणारी फी आम्ही विद्यार्थ्यांच्याकडनं घेतो. एक्स्ट्रा कुठल्याही प्रकारचं काही त्यांच्याकडं हे करत नाही की बाबा इतर शाळा किंवा आपल्याला सगळ्यांना पत्रकारांना माहीत आहे की आज लाखोच्या घरात बाकीच्या शिक्षण संस्थांमध्ये फी चार्ज केली जाते, पण आमच्या शाळेमध्ये दहावीच्या विद्यार्थ्यांची फी साडे सोळा हजार रुपये आहे. आज तुम्ही बेळगावला जर बघितलं तर नर्सरीच्या शिक्षणाला पस्तीस हजारपर्यंत फी घेतात, पन्नास हजार डोनेशन घेतात. परंतु आम्ही अत्यंत माफक दरा ह्याच्यामध्ये म्हणजे फी पालकांना गरीबातल्या गरीबाला परवडावी, हप्त्यामध्ये दोन हप्त्यामध्ये आम्ही त्यांच्याकडनं फी घेतो आणि अशा प्रकारे आम्ही आमची संस्था चालू ठेवलेली आहे. त्याशिवाय आता हे कॉलेजच्या संदर्भात मी सांगू इच्छितो, आम्ही चापगावकर नावाचे आमचे जे प्रिन्सिपल आहेत ते कारवारमध्ये कॉलेजमध्ये कार्यरत होते आणि त्यांनी अत्यंत उत्तम तिथं सेवा बजावलेली आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आज इथं लेक्चरर्सची नेमणूक केलेली आहे. ते स्वतः कॉमर्स क्षेत्रात उत्तम प्राध्यापक वर्क करून आज आम्हाला इथं लाभलेत आणि ते सुद्धा त्यांच्या माध्यमातूनच आम्ही नवीन नवीन लेक्चरर्स इथं नेमलेले आहेत पूर्ण तिन्ही शाखांसाठी. त्याशिवाय बाकी ह्या दहा दहावीनंतर काय हा एक प्रश्न निर्माण होतो, तर P U C one two नंतर काय करता येईल यासाठी सुद्धा करिअर मार्गदर्शनाचे सुद्धा शिबिर आम्ही ह्याच्या पुढे सुद्धा घेणार आहोत. आणि यावर्षी जी आम्ही फी हे आहे म्हणजे विद्यार्थी प्रवेश घेतील त्या विद्यार्थ्यांसाठी बेसिक कम्प्युटर एज्युकेशन आम्ही फ्री देणार आहे त्यांना. म्हणजे सायन्स, कॉमर्स किंवा आर्ट्स आहे त्या विद्यार्थ्यांना आम्ही फ्री बेसिक कम्प्युटर एज्युकेशन देणार. त्याशिवाय एस एस एल सीमध्ये नव्वद टक्क्याच्या वर ज्यांना मार्क मिळालेले आहेत त्या विद्यार्थ्यांना फीमध्ये भरीव कन्सेशन आम्ही द्यायचा आमच्या मॅनेजमेंट कमिटीनं निर्णय घेतलेला आहे. त्याशिवाय स्पोर्ट्समध्ये एखाद्याला करिअर घडवायचं असेल तर अशा स्पोर्ट्समनला फीमध्ये भरपूर सवलत देऊन त्याला काही खर्च जर येत असेल, समजा कुठंतरी भारतात हरियाणाला जायचं आहे, दिल्लीला, कुठे कुठल्याही मोठ्या ठिकाणी जर स्पोर्ट्सच्या ॲक्टिव्हिटीज असतील त्या ठिकाणी तो जो खर्च आहे तो पूर्ण संस्था उचलणार आहे. म्हणजे त्या विद्यार्थ्यांना स्पोर्ट्समध्ये सुद्धा उत्तमरित्या करिअर करता यावं यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. या वर्षीचा सुद्धा दहावीचा निकाल आमच्या शाळेचा उत्तम लागला. त्याच्यामध्ये चार विद्यार्थ्यांनी नव्वद टक्क्यापेक्षा जास्त मार्क घेतले. वनश्री गजानन पाटील म्हणून एक मुलगी आहे, हलशीहून येते, त्या मुलीनं पंच्याण्णव पॉईंट झिरो फोर पंच्याण्णव टक्के मार्क आमच्या शाळेमधनं घेतले. त्याशिवाय निशा सिद्धाप्पा जाधव म्हणून एक मिलिटरीमन आहेत, वर्किंग मिलिटरीमन, त्यांच्या मुलीनं पंच्याण्णव टक्के मार्क घेतले. श्रद्धा पुरुषोत्तम कंगराळकर म्हणून नागुर्ड्याहून ज्या रुरल एरियामधनं येणारी ही मुलगी आहे तिनं त्र्याण्णव पॉईंट अठ्ठावीस टक्के मार्क घेतले. त्याशिवाय खानापूर टाऊनमधल्या दोन मुली आहेत, अफसाना बादशाह पडेसूर तिनं नव्वद पॉईंट छप्पन आणि तनिष्क बंगाली म्हणून जे आहेत त्यांनी पंच्याऐंशी टक्के मार्क घेतले. आणि या गोष्टीतनं एक सिद्ध होतंय की रँक होल्डर जे आहेत, टॉपर्स जे आहेत, त्या टॉपर्समध्ये आम्ही बाकीच्या सगळ्या शाळांच्या बरोबर भरपूर कॉम्पिटिशन करतोय. स्पेसिफाईड लक्ष दिलं जातंय. शाळेमध्ये सुद्धा पालकांचा मेळावा दर चार महिन्यांनी आयोजित केला जातोय आणि त्यांच्या सूचनांची अंमलबजावणी उत्तमरित्या आमच्या शाळेमध्ये केली जाते. तर या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी सर्व पत्रकार बंधूंना सांगू इच्छितो की या P U C P U सीच्या आर्ट्स, सायन्स आणि कॉमर्ससाठी आम्हाला उत्तम प्रतिसाद समाजाकडून मिळेल अशी आम्हाला आशा वाटते आणि तुमचं सुद्धा सहकार्य, ही संस्था तुमचीच समजावी आणि आम्हाला सहकार्य करावं असं.